काय ना रे, सगळीजण चांगले श्रद्धेने येतात.
हा.
आपण दर्शनासाठी जातो, 7 दिवस चालतो. तर आज चोरी झाली 400 रुपयाची.
किती?
400 रुपयाची चोरी झाली आज. आमच्या मनाला काय वाटत असेल? माझी नाही.
नाही नको, नाही नको.
मिनिट राहिलं ना रविवार याला, तर आम्हाला उपास होता सगळ्यांना. ते जीवन गेला फोन <laughs> बाहेर बोलायला, नाहीतर मी पण थांबलो. लगे 12 वाजलं, जसा मी डबकाला घातला छोट्यांक तर देवा उपकार केले तुझे.
तर चला आता पिकाचू पिल्लू नॉडी निघाले आपल्या वाटेवर. आजची वस्ती काय आपले शिर्डीच्या 10 किलोमीटर आंधी आहे वाटते, काहीतरी समथिंग असेल काहीतरी, बघू. तर मंडळी गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. आणि आजचा दिवस आहे पाचवा, सहावा, सॉरी सहावा दिवस आहे आजचा. आणि भावेश गाडी काय म्हणतात मग, येऊ का गाडी?
तुम्हाला भेटासाठी आम्ही आलो चालत चालत म्हणून. तुम्ही पहिले दिवसापासून आम्ही का झोपता जेवता ना गाडीने बेसता.
मी नाही गाडी घेतलं, हे गाडी घेतल्या. आता लेट झाल्या, सकाळी उजारले.
गाडी मिळते काय?
उजारले.
म्हणून त्यांना मदत केली.
हो, मदत केली बोलते ते आईला म्हणून गाडी बेसायला. नयन काय डायलॉग काय तुझा?
एसी वाला.
नाही, माझ्यासाठी, माझ्यासाठी.
खरोखर आता तुला एकट्याला जावं काही.
सगळा बघते. चला काही नको, मी बॅग घेतो आणि जाता, काही हरकत नाही. यांच्या मागे लागत नाही तर मरण. जे ना बोल ना.
व्हिडिओ चालू होती म्हणून बोलत होतो, आकला शिकवत होतो लोकांना. ते मला तुझ्याशी हे गोष्टी बोलला काय अर्थ?
<laughs> चल बोल, चल बोल, चल. एक दोन तीन, थांब ना, काही केला नाही, बोल. एक दोन तीन स्टार्ट. ज्ञान दे, ज्ञान दे ना.
म्हणजे
आता थोडासा ज्ञान दे ना तू.
आपण चाललो ना खर्डी परत ना, म्हणजे असं काय मजा नाही वाटली.
हा. काय ते आपलंच रस्त वाटतं.
हा, ते असं वाटतं आपला
आई चालाचा म्हणून चालाचा, क्लायमेट नाही, काही नाही.
आता जेव्हा आपण कसा क्रॉस केला त्याच्यानंतर नाही राहू दे.
त्याच्यानंतरचा जो क्लायमेट लागायला लागला ना तो मी
त्याच्यानंतर जो climate लागला ना. आई शपथ काय बोलू ते सीन दाखव, सीन दाखव.
बादशाह व्ह्यू, बादशाह व्ह्यू. हा, ओ नाईस नाईस.
याच्यासाठी मी दोन शब्द एक्स्ट्रा बोललो.
एक्स्ट्रा बोलते नाही तर तो माशा करा लावरा बोल, सांग बघू, बरोबर आहे का नाही?
तुझ्या बोलून या गोष्टी बोलून अर्थ काय?
मग त्यातनं ओ नाईस.
मी ना बिना चपलेच चालतो, मग काय कधी कधी यांचे.
चप्पल करा कारले घ्यायची मी.
हा.
चप्पल करा.
व्हिडिओ बनवतो चप्पल का?
व्हिडिओ बनवटी चप्पल कारले. गाईज, याची मोन्या त्याची गेम आहे ना.
माझी चप्पल आहे.
गेम अंगावाले रातचे ना होसच्या नाचतुता फीट.
कोण नाचत?
फीट होसच्या नाचतुता.
नव्हतो असं.
काय नाचतुता, नाचतुता तर नाचतुता.
नाचत होतो.
हा.
पण असं वसवीचा विषय नव्हता.
काय पक्का होसच्या नाचतुता यो.
होतो. एक जण आला, ढेंगासने टोका घालायला गेले, वरती उचलाला. यात
ट्रॅक पारला.
डबल तो खाली ठेवला आहे. नाचायला लागला, एकेन चपलो पाय दिला, चप्पल तोडली. काही धन्य आहे तुमच्या पुढे मी.
जय सद्गुरू.
काय आता मी हारलो.
एक उचलालेला त्यांनी ट्रॅक पारला, दुसरा आयला त्यांनी चप्पल तोडली. आणि मग ही चप्पल घेतले, ही चप्पल लागते त्याच्या पायाला, फोर आहे तर फोर फोर येईल लगेच.
माझी चप्पल, माझी चप्पल मला सवय आहे.
त्याला त्याला कसं ब्रँडेड चपला वापरायची सवय ना.
ब्रँडेडचा विषय नाही, ब्रँड माणसाला ब्रँडेड यूज केला पाहिजे असं काही विषय नाही.
हो, ब्रँड माणसाला कोण ब्रँड कोण तुला?
लोकल
अरे त्या, अरे तुम्हाला एक सांगू का, याने ना मला नको नको केले, काही पण केला ना, काही पण केला ना तर हिरो तर हिरो तर हिरोच ना.
तो डायलॉग आहे का असा? मी मला बोलायचं,
काही पण करून दे ना.
मी तुला तो मारतो असा. आता हिरो काय आलं हिरो
याला हिरो कोण बोलले मला कमेंट मध्ये सांगा पहिला. याने नको नको केले म्हणा.
काय बोलले?
हिरो नको नको केले बरं.
म्हणजे नको नको हिरो.
काही पण बारीक सर एक गोष्ट आली ना, म्हणे आता तू डेंजर दिसते रे, म्हणे आता या बरोबर नाही रे, म्हणजे त्याला त्या पॉझिटिव्ह असं का निगेटिव्ह असं त्याने तो बोल हिरो तर हिरोच ना, तर काही पण असू दे ना ऐसा.
हा हा. <laughs>
काय बोलतोय ना?
आणि मला काकांना अक्षरशः आम्हाला म्हणजे कंटाळलं का, तर त्यांचं तिथं पालखी 5 किलोमीटर जे आहे ना सगळा होऊन जात वाटून, पण त्यांना आम्हाला पाणी द्यायसाठी अजून 5 किलोमीटर एक्स्ट्रा मागे यायला लागते.
आज होऊन जाते.
त्याचं मला हसू पण येतं, टेन्शन पण झाले.
ते काका कटाळलं.
काकांचा चेहरा बघ, काकांचा चेहरा बघ. आमच्यासाठी 5 किलोमीटर एक्स्ट्रा माग, अख्खी पालखीची पब्लिक 5 किलोमीटरच्या मध्ये आठवण होत.
आमचे चौघां बोलले ना 5 किलोमीटर एक्स्ट्रा मागे यावं लागते.
असू दे, आम्हाला सेवा करण्याची संधी मिळते तुमच्यासाठी, ते बरं आहे उलटा.
गाईज, काका काका फायर आहे ना, एक दिवस बी थांबत नाही का गाडी दुसऱ्याला देता का काय काय नाही.
ए बैला ठेव बैल.
ओ नाईस, ये जलता है, मुझसे जलता है, ये बंदा है ना, ये जलता है. ओम साईराम.
जय साईराम.
अशी चापट मारीन ना.
गाईज गाईज गाईज, बाल्या भेटले साहेब. होय ऐका,
चापट मारे ना एक.
काय करते तो?
अरे ते त्या टोचत तिथे
ते बघ ते बघ, आज चावला बिवला ना.
चावणार नाही, पाणी त्याला पाजता मी. चांगला पुण्याचा काम तो काय यो त्यांनी बिसलेरी तर नसेल पिला ना.
पाणी पाहते का त्याने? का पाणी पिला नाही का? गाय जादुई पाखरू का? अरे दिसते डेंजर आहे बघ ना तो.
डेंजर नाही, डेंजर. चल.
डेंजर बोललो मी, डेंजर नाही बोललो. Danger danger.
Selfie मध्ये घे ना, सेल्फी मध्ये घे, सेल्फी मध्ये घे ना.
चल बोल, चल बोल, चल ना. सेल्फी मध्ये नाही बोलतो.
शनिवार होता तर 11:45ला आम्ही निघलो, तर 10 मिनिटामध्ये जोगेश्वरी धाब्या पोचलो.
काय? हा.
5 मिनिटं राहिलं ना रविवार यायला, तर आम्हाला उपास होता सगळ्यांना.
हम्म.
तो जीवन गेला फोन <laughs> बाहेर बोलायला, नाहीतर मी पण थांबलो. लगे 12 वाजलं, जसा मी डबकाला घातला तो छोट्यांक तर
<laughs>
देवा उपकार केले तुझे.
मी काय आणलेलं तुला, मी काय आणलं तू आज उपास करशील ना एक दिवस तरी तुझी तब्येत यावं. त्याच्यानंतर याची तब्येत अशी बिघडली ना.
म्हणजे परफेक्ट 12-5 तास झाला पाहिजे सगळा. उपास करायचा म्हणजे आईचं म्हणणं आहे, लोकांना सांग ना का उपास करायचा असेल तर प्रॉपर करा ना, नाही 12-5 वाला नका करू.
प्रॉपर करा.
जातात दादा बाहेर 5 मिनिटं राहिले ना, असं करतात तुमचं.
हा.
जाऊ 12 वाजता पाटकन जाऊन बसतात ते.
ए, नको टाकू रे ब्लॉग, नको टाकूया,
आता एकदा नको.
नको ओव्हर कॉन्फिडन्स.
मंडळी, तर पोचलो आता आपल्या दुपारच्या वस्तीकडे. वावीजवळ आहे वस्ती आपली. आणि आता जाऊ मस्त फ्रेश वगैरे होऊ. आणि आज सगळ्यांना लेट मीच आहो, कारण की आमचा झेंडा होता ना म्हणून. मग तर इथं जाऊ. ए मन्यादा, तू का आले?
नको रे मला.
नको मारू.
आता
त्याच्या तोंडा पोरे आले ना म्हणून सांगते, समजलं का? मला मला माहिती आहे ना, फिलिंग समजू शकतो.
आमटी, कोशिंबीर वडी आणि पापड लोणचा आणि चवळी.
वालाची आमटी, कोशिंबीर वडी, पापड लोणचा, चवळी. यो नो यार, चवळी खाशाल ते हेशाल. हा हा, हे आमचा आचारी यो बघ, काम चालू आहे सध्या जेवणाचा सेटअप चालू आहे ना, सगळे आराम करताना. मीच मी एकटा आराम बी करायला भेटत नाही, जेवायचा ना तसाच निघायचा. आता आता काय करेन, आता बॅग गावशीन, थंबनेल बनवीन ना, लगे अपलोड करेन. अपलोड केला का लगे जेवण, लगे निघेन 5-10 मिनिटांनी. काय मूड ऑफ आहे. गाईच गेल्या वर्षी सारखं आज पण आले, फक्त आज सँडी नाही, सँडी एक टाकून आली तुला, सँडीला टाकून आले भल्या.
सँडीला टाकून आलो बिचारा, शिवा देतो आम्हाला.
सँडी बघलं ना, गद्दारी केली, गद्दारी केली. नाही गाडी नाही बसू शकत ना, गाडी कसा बसून येडा आहे का तो?
काही गद्दार का?
सँडी गद्दारी केल्या, कमेंट मध्ये टाक मनीष गद्दार आहे म्हणून, समजलं का?
मी काय गद्दार?
तुला फसवले नाही. अरे भाई खुद की गाडी है, खुद की गाडी, पण गाडी का मालक नाही आहे. गाडीच्या मालकाला नाही आणला, पण यायला टाकून.
मग
शिर्डीला गेलतो ना,
मग आलो जाऊन मस्त पैकी रातचे.
दर्शन बिर्शन जेवण आले ते रस्त्याला पद्म्याला भेटू, काहीतरी टेकील आता ना आल्यावर केला ना, काहीतरी टेकील वाटते.
कंगाल आहे.
कंगाल आहे का? काही नाही, चल जा, हसून देतो, काय हरकत नाही.
चल.
ओम साईराम. गाई ओ सेविका, नीट ताट पूजा. हा जेव्हा की आमचा आहे, आमचा आमचा. ओम साईराम, ओम साईराम अंकल, साईराम. ए मारेगा तेरे को? हाँ मारेगा, ज्यादा माज नहीं करने का. हाँ ओम साईराम.
जय साईराम बाबा.
टेम्पो वाले लोग,
ओम साईराम.
टेम्पो वाले लोग,
एसी वाली टेम्पो बोला घेतला.
एसी वाला टेम्पो. हाँ हो नाईस is दे ना.
घे ना, घे ना, घे उचल.
कशी लागते टेस्ट?
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
जय साईराम. टेस्ट कशी लागली?
ओम साईराम.
साईराम.
स्टॉक आहे का? यो काय गरम करते का? खूप <laughs> कटिंग चालू आहे, कटिंग. हा दोन दे ना. निशांत दादाला ऑर्डर दिले झेप्टोवाली, दोन टाटा जे बरं. गाईज, तर आता मस्त फ्रेश वगैरे झालो आणि चेतन पण आता इथं दुःखात आहे, तुम्ही बघू शकता. बाबा, कणाचा कणाचा दुःख आहे तुला?
टेन्शन, पोरी सोडून गेली.
हे या या आलतू फालतू टेन्शन, आपल्याला टेन्शन. चला तर जाऊ ना हो. फिरोज खान, फिरोज खान नॉट यार. ओम साईराम. साईराम. मी झेंड्याच्या मागे लास्ट लागता हो, एकदम लास्टला निघता नाही, पुरे निघते ना. मना ते बोलते हे मोठा झाला ना, मला ब्लॉगमध्ये जेवली बोलते.
मोठाच झाला तू, तू मोठाच आहे, अजून पुढे जा.
4 दिवस झालं सातला उठतो.
आम्ही 4:30ला पिलो.
योगी अंकल, ओम साईराम. जय दादा, ठीक आहे ना? कसा काय, ठीक आहे ना? ओम साईराम.
साईराम.
जोडीला चालत येता ना तुम्ही? नक्की का? योगी अंकल नको, चालत नको, चुकून पण नको. Thanks. हे बघ, thanks. हे बघ, थंबनेल टाकतो. Thanks Nishant दादा. गाईस, तर पिकाचू, पिल्लू, नॉडी, विनोदचं पोरगो, मन्याचा गपला ती मधला सोन्या ना, तो आहे तो चुम्या, चुम्या बरोबर ना?
नॉडी. विनोदचं पोरग.
ना अजून अजून एक आहे, अजून एक आहे, त्याचं नाव नाही माहिती, पण जाऊन दे, हरकत नाही. तर आता त्यांनी त्यांनी सामान मारला. तर चला आता पिकाचू, पिल्लू, नॉडी निघाले आपल्या वाटेवर. आजची वस्ती काय आपले शिर्डीच्या 10 किलोमीटर आंधी आहे वाटते, काहीतरी समथिंग असेल काहीतरी, बघू. हे पोरं दिसते ना, आणि टोपी बघ काय ठेवली, मस्त टोपी आहे, मस्त ठिकाणी टोपी ठेवली. तो टोपीला ऐसा वास मारतो. गाईस, सर कालचे सारखाच व्ह्यू, सेम व्ह्यू. आवरा भारी व्ह्यू आहे ना इथं, आई शपथ, बादशाह व्ह्यू एकदम. हे रस्ता पण बघा किती सुंदर आहे माहिती आहे का? हे रस्ता, यो रस्ता आईसाच रस्ता ना, असं पारपर्यंत शिर्डीपर्यंत आता ना आपल्या गावापासून तर मग वाटते काम पची झाला तर लोक कटाला बी नसतो, आईचा थंडावा मारते. हे चप्पल बी काढले मस्त, कत्री काम आहे एक नंबर. थोडा बरा वाटते ना. आणि आता आमच्या वाटते 3 एक किलोमीटर आहे चालाचा. यो तर रस्ता आईसा रेला तर मग बघायची गरज नाही, बघायचीच गरज नाही. कवरा भारी क्लायमेट आहे बघ ना, आई शपथ, डेंजर ना. यो यो मस्त फोटो काढता मी, थांब, भारी वाटते. हा, मग शिर्डीचं ब्लॉग कसं वाटतं ना काय ते कमेंट करून सांगा, बघू काय मत आहे तुमचा काय नाही. ना र मोनिश पाटील, हा हुज कर, हा हुज कर, काही बोल नको. काय बोला?
हा बघ, आता आता नजर काय मारली, आता नजर काय मारली बघला, ब्लॉग मध्ये घेतला बघला ना. तर तुम्ही ब्लॉग थोडासा मागे घ्या ना, परत बघा काय काय केलं ना काय नाही.
ती बाईक वाली होती ना?
बाईक वाली.
पोरी होती का पोऱ्या होता मला समजलं नाही.
बाईक वाली याला कसा समजला?
बाईक
बाईक वाली कसा बोललाय हो?
ऍक्टिव्ह वाली.
ऍक्टिव्हा वाली.
ती अशी येत होती, मग पळायला नको का? लेडीज आहे ती, लेडीज. त्यांचं ब्रेक हातात नसतं, पाया नसतं.
अभी कैसा बोला?
ते काय ना बघते तुला गो तू. काय लेडीज म्हणजे तुरी लागता ना. जोडीला सीन झाले, काय झाले देवाला माहिती. अरे हसू नको ना, हसू नको ना.
हा, डबल डबल यो की रे यो यो यो.
चल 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 चल, येशील येशील वाला, येशील वाला. आयुष्य आठरे मी परत ब्लॉग चालू करतो. हा
गॉगल कुठं टाकला?
थांब थांब, गॉगल लावून
गॉगल लाव ना, लर लर गॉगलचे गॉगल मध्ये लर, गॉगलच्या आत लर. हा तू. आईचा सीन आहे गाईस. आईच्या जोडीला काय झाले माहिती नाही. मोन्या माहिती काय झाले त्यांचा त्यांना. मोन्या बोलतो त्या था नको लरुजी जाऊन दे असा तसा म्हणजे झाला ते गेला.
दोन दाखव, दोन.
मोन्या काय झाले?
काय ना रे, सगळेजण चांगले श्रद्धेने येतात.
हा
आपण दर्शनासाठी जातो, 7 दिवस चालतो. तर आज चोरी झाली 400 रुपयाची.
किती?
400 रुपयाची चोरी झाली आज. आमच्या मनाला काय वाटत असेल?
मग आता आहे झोपायलाच लागेल.
माझे नाही.
नाही नको, नाही नको, नको. 400 रुपये चोरीला गेले आई तुझे.
मग
मग केस टाकायची ना.
केस टाकली असती पण केसच नाही राहिलं खरंच.
तर यांची टाकली मी.
चाल
400 रुपये किचनच्या चोरलं का बॅगिंगच्या चोरलं?
बॅगीतल्या चोरी झाली.
हे बे बारीक पाकिट हे बघ, हे बघ.
बारीक आहे हे पाकिटाचे चोरलं नाही. पाकिटाचा सीन काय माहिती का? ह्यो पाकिट आयुष, नयन, मी ना वरुण आमचे जवळ असते. आता कोणी गायब केलं ना देवाला माहिती.
विजय आता काय सांगतो बोला, गाणी पण त्यांचा आठवण आता गाणी बोला.
काय काय आज काय आयुष मरता मरता असले मरणाला टेकलेला ट्रक खाली झोपलेला डायरेक्ट.
आज त्याला किती टेन्शन झालं असेल त्याला काय.
400 रुपये बोलते चोरीला गेलं. मम्मी बोलते फिट मारील, अर्ध पैसे घरा सांगलेलं.
नशीब नशीब ती आताच लाईफ मध्ये आले आणि 1000 रुपये मारले.
हा खुश खबर आहे आयुष्यासाठी.
त्यानंतर त्याला सुकून भेटलं.
लगेच 400 गेले आणि 1000 आले ना, एक का डबल.
तर मला तरी वाटतं हा व्लॉग टाकला समज तर 4-5 तरी ब्रेकअप होती.
हा
काही ना काही सांगते मी त्यांची कोई बोलून
नाही नाही नाही, असं काही नाही, काहीच नाही. पण एक गोष्ट आहे मोन्या भाऊ, एक का डबल झाला का नाही? 400 गेले 1000 आले.
हो ना, तर 400 गेलं म्हणून तुला 1000 आले.
हा
आधार का लोक 2000 येतील.
बाबा कशासाठी बसले तिथे?
बाबा आहे ना, बाबा आहे.
तुझे 400 आत गेले, तुझे 1000 तुला भेटले.
साई बाबा की जय.
जय साई बाबा की जय.
आधार का लोक 2000 येतील.
हा, मग 1000 घालव ये.
हजार घाल.
असं टाक माझं.
नाही
हा
2000 येतील संध्याकाळी.
ते आता सगळ्यांना दाखवतोय माझ्या 1000 रुपयांपर्यंत होता, कोणाला पाहिजे तर घ्या.
हे घ्या, दोन द्या बाबाला की दोन देल.
नाही बाबा, दोन देणार 100%.
अरे नाही
त्या तुझी शकल पण तशी आहे, डायरेक्ट दया येत बाबाला.
तुला माहिती आहे ना, ये
आम्ही कसं डायरेक्ट
गाई शकल बघ.
माय ये माय माय दे ना
शकल बी दया खाण्यासारखी आहे, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. बघ बिना चष्म्याचे बघ, हे बघ
मेंढ्यासारखी शकल आहे.
मेंढ्या हरकी नाही, ती तुझी आहे.
जलमेंढा गाईज.
आज तुझी मेंढ्या हरकी शकल असती तर तुझ्या लाईफ मध्ये पोरी नसते आल्या चांगल्या चांगल्या.
नाही नसती बघ ना, याच्यावर चांगले चांगले पोरी आहे, म्हणजे पोरी आहे म्हणजे असं नाही पोरी काय वस्तू नाही, पण आपण सांगायचं एक दृष्टिकोन काय याच्यावर आयुष व या आणि आयुष पोरींच्या बोलते अशी, बरोबर आहे का नाही?
चांगलं चांगलं पोरी काही ना काही सांगते बघ ना.
असा बोलायचा
पोरींच्या नाही,
हा असा बोलायचं आहे
असा बोलला का आपल्याला
मी फक्त एकच पोरीच्या बोलता.
नाही, बोलण्याचा अर्थ आपला वाईट नाही, उद्देश वाईट नाही आपला, त्या पब्लिकला माहिती आहे. सॉरी चुकला असेल तर काय माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बरोबर ना?
मी एकच पोरीच्या बोलतो, एकच पोरीच्या बोलतो मी.
ओ नाहीच मोन्या, एकच पोरीच्या बोलते बोलते चांगले
चांगली गोष्ट आहे. तिने हजार मारले का?
हा
तिन्हीच हजार मारलं.
चांगली गोष्ट आहे. मग तेच बोलतो ना, 400 गेलो म्हणून हजार आले.
ओ नाईस गाईज, गाईज आता मग
आता हे हजार टाक मागं, मी मागं थांबताव तुझं 2000.
हा मग ठीक आहे, चल मग आपण 500 500 घेऊ, याला दोन तर भेटतील तसं पण.
बघू तू व्हिडिओ करतो तुला 700 देणार.
हा चल ठीक आहे, चल गाईजचा मग 1000 रुपये टाकतो. ओ नाईस
साई सृष्टी मंगल कार्यालय अँड लॉन्स लग्न समारंभ मुंज वाढदिवस
गाईस, साई सृष्टी मंगळम कार्यालय अँड लॉन्स, साखरपुडा, लग्न, मुंज, वाढदिवस सोहळा साजरा करता येईल तुम्हाला पण.
समारंभ.
आणि आज आपण किती वाजले म्हणे हो?
लग्नासाठी मुलगी तुमच्या तुम्ही घेऊन यायचं आहे, इथे भेटणार नाही.
<laughs> भेटणार नाही. 4, 4:30 वाजले असतील काहीतरी, सांग का 5 वाजले?
5 वाजता झाले.
5 वाजले गडाला बघ.
मी नसान ओळखता माझी नसले की 5 वाजता इथे इथं असं हेरान करतील लोक, चपटी मारतील पका भेटल्यावर.
5 हा 5 वाजले गाई आणि आपण पोचलो आज वस्तीवर. एकदम एकदम म्हणजे मागचा व्ह्यू बघ, क्लॅन्टीस क्लॅन्टीस आहे एकदम.
मस्त व्ह्यू मागचा जरा आता
चला ए नाचत का म्हणे, नाचत का आता? लगे बोलेल तो आपला क्षेत्र नाही, तो आपला क्षेत्रच नाही.
नाचता नाही क्षेत्राचा विषय नाही घेत पहिले आले असले आपण नाचता कधी कधी थोडं थोडं
पण इथं बाहेरला नाही ना, बाहेरला नाही.
बाहेर बाहेर
या गाई याच्या व्हिडिओ बघा तुम्ही ब्लॉगमध्ये, माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये व्हिडिओ बघा, नाचत नाही हो थोडा पण नाही. तेव्हा अशा प्रकारचा हॉल आहे आपला. हे आई शपथ व्ह्यू बघ कवरा भारी वाटते ना.
आणि त्याच्या वरती पण तसं वा.
नाईस नाईस.
आणि हा बरोबर खूप खूप
हा ए यो बिचारा वर यो यो नाही यो बिचारे कष्टालू पोरान. ए यार नको ना, नको नको, जाऊ दे. ए ए ए इकडे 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 शिला गेलता ना, शिला गेलता ना. ए लव लव पलाला बघ, शिला गेलता ना, शी करायला गेलता. मग ये इन कशी गेली, इन कशी गेली? लव शिला गेलता असाल दरिद्रा. हे बघ यो बिचारा गरीब पोरा. नाव काय रे तुझं? ब्लॉग मध्ये जे सांगते सारखा शिर्डीवाले. काही आयुष शपथ, आयुष आवरा मेहनती पोरे आहे ना, तेव्हा त्याचा पाय नंगते नंगते तरी तो बिचारा बॅग आणली, माझी बॅग आणली.
दरबीरनी ब्लॉग चालू आहे. पाचीत लावले त्यांना. ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे. जेते का नाही ती? ब्लॉग चालू आहे जेती. वाकरा जाते जेल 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 जेल. ए ती बॅग जे आहे, ती बॅग जे. टिंगलनी टिंगलनी सिरियसली. ओ नाईस पातीला. हे बघ आजचा हॉल नाईस हॉल आहे. फक्त आवराच का पाणी नाही आलं पाहिजे. पाणी आलं तर मग गष्टा गष्टी होईल. हा तो बा आपला बॅनर तिकडे चल. बिचाराला काम ऐकला गेम केली त्याची. अंगावायली आवाज दिला ना. गेम अंगावायली गाईस. मस्त नेत लावलेली. तर बोलायची सवय पक्की ना. काय करशील? मनीष पाटील आलेले आहेत यार. ढोलकी पकवाच वाजत आपला. हो नाईस मनीष पाटील. गाईस थोड्याच वेळाने हे बघ गपचूप खावाला गेलतोय गपचूप. याला घसा पिलायला पाहिजे. हा काम बीम नाही. उद्या खावीशील ना? जय नाही सर. चला फ्रेश वगैरे झालो आणि पवन पण आता ए आंघोळनी गेली पवननी. काय हो? आंघोळनी गेली. हा अ, इकडे बर्गर खाशील का? हा हो का?
बोल हो बोल.
आमची प्लॅनिंग झाली, आमची प्लॅनिंग झाली उद्या मग मग बर्गरचा आम्ही सांग ना.
याला नेशील का? हे तुझं बर्गर खायला जाशील का? त्याला काय काय पाहिजे बघ. तुला काय पाहिजे?
बर्गर,
French fries, momos, Okay.
momo दोन यार. Non veg नाही, व्हेज फिट मारतील आपल्याला. चला गाई, तर थोड्या वेळाने आरती सुरू होणार आहे. आणि हे साहेब ऐका ऐका सापड बारी मोनिश पाटील.
साई बाबा के इंतजाम बोलला. मी काय म्हणतो?
ए नको थांब.
हा मस्त वाजवतो अरे तुझ्या बापचा लगीन आहे. वाजेव वाजेव तुझ्या आई वाजेव.
मंडळी, मानदाने नवीन शॉप ओपनिंग केले. So congratulation brother.
Smoky चाय.
Smoky चाय दुकानाचं नाव आहे स्मोकी चाय. मला चाखायला दिला तर पुचाड बनले. चांगला साखर टाकली, जमणार नाही.
मला गोड चहा पिवायची सवय नाही.
गोड नाही. हो नो यार गाईज, स्मोकी चाय चहा दिला ना का वरती स्मोक येते, नुसता स्मोक. आता ते आमचं आम्हाला माहिती.
बघायचं कसं स्मोक येते.
नको नको, आता नको तुम्हाला.
काला पडला.
दुसऱ्या परत कधी ब्लॉग बनवू ना तेव्हा दाखवू स्मोकी चहा तुम्हाला.
काय काला पडला? जरा लांब रे बस स्मोकीच्या जलवा.
जलवा का? ओ नाईस नाईस नाईस. गाई चहा आता ना केसा झाला चहा अख्खी. आता झोपली सगळी, झोपली सगळी बिचारी गरीब पोरा झोपली सगळी. ते डायलॉग आहे माझा, गरीब पोरांनी तर कोणाला वाटलं कमी जास्त मोठपण मोठपण करते आई आपल्याला काही नाही, आपल्याला काय आहे मोठपण करायला असं बोलता म्हणजे डायलॉग आहे तो, गरीब गरीब पोरा असा म्हणून काही विषय नाही. रागायला असं सॉरी.